नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही अपडेट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आता हयातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला नेमका कोणी जमा करावा आणि कोणी जमा करण्याची गरज नाही, तर याबाबतची एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, तरच आपल्याला जुलैचा हप्ता मिळू शकणार आहे. त्याचबरोबर मागील पाच ते सहा महिन्यांचे ज्यांचे पैसे अडकलेले आहे ते पेन्शन सुद्धा मिळू शकणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला ही सगळी माहिती कळणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मित्रांनो बरेच जण फोन आणि कॉमेंट्स करून विचारत आहे की हयातीचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला आम्ही संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयामध्ये ऑलरेडी जमा केलेला आहे. तर मित्रांनो आपणास सांगू इच्छितो की दर वर्षाला आपल्याला हयातीचा दाखला व उत्पन्नाचा दाखला हा तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागतो, तरच आपलं पेन्शन समोर कंटिन्यू राहते. ज्या लाभार्थ्यांनी वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी ही दोन्ही दाखले जमा केले असेल, हे बघा लक्षात घ्या की ज्या लाभार्थ्यांनी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षासाठी जर हे दाखले जमा केले असेल तर असे लाभार्थी व ज्यांना जून दोन हजार पंचवीस पर्यंतचा लाभ डीबीटी मार्फत मिळाला असेल त्यांनी हे दाखले जमा करण्याची गरज नाही. तर बघा मित्रांनो, ह्या दोन कंडिशन आहे की ज्या लाभार्थ्यांनी वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठीचे उत्पन्नाचा दाखला व हयातीचा दाखला जमा केलेला असेल आणि ज्यांना जूनचा हप्ता मिळालेला असेल त्यांनी आता हे दाखले जमा करण्याची गरज नाही. मात्र पुढे बघा, ज्या लाभार्थ्यांचे मागील पाच ते सहा महिन्यापासूनचे पेन्शन थकलेले आहे त्याचे महत्त्वाचे कारण समोर आलेले आहे आणि ते म्हणजे बऱ्याच लाभार्थ्यांनी हयातीचा दाखला व उत्पन्नाचा दाखला तहसील कार्यालयात जमा केलेला नाही. त्यामुळे वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठीचे हे दोन्ही दाखले तहसील कार्यालयात तीस जून पर्यंत जमा करणे अनिवार्य आहे, गरजेचे आहे, तरच आपल्याला जुलै महिन्याचा लाभ मिळू शकणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला आता दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी जर आपण उत्पन्नाचा दाखला आणि हयातीचा दाखला जमा केलेला नसेल तर तीस जून पर्यंत आपल्याला तो जमा करणे गरजेचे आहे. तरच आपल्याला आता जुलैचा हप्ता मिळणार आहे, पेन्शन मिळणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर मागील पाच ते सहा महिन्याचे पेन्शन न मिळालेल्या लाभार्थ्यांनीही दोन्ही दाखले जमा जरी केले असले तरी पण तहसील कार्यालयामार्फत ती जर सिस्टम मध्ये अपडेट करण्यात आली नसल्याने आपले पेन्शन थकले आहे, थांबलेले आहे. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे, तहसील कार्यालयाला भेट देऊन तहसील कर्मचाऱ्यांच्या हे निदर्शनास आणून द्यायचे आहे की आम्ही तर उत्पन्नाचा दाखला व हयातीचा दाखला या वर्षासाठीचा दिलेला होता, परंतु होऊ शकते आम्हाला आमचं पेन्शन मिळालेलं नाही. त्यामुळे सदर कर्मचारी सिस्टम मध्ये हे दाखले ऑनलाईन अपडेट करतील आणि अपडेट झाल्यानंतर लगेचच आपल्या खात्यावर हे पेन्शन जमा होऊ शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भात आले होते आणि अनेक जणांच्या ज्या शंका होत्या त्यामुळे आता या व्हिडिओद्वारे आपले सगळे प्रश्न सुटलेले असेल. ज्यांनी हयातीचा आणि उत्पन्नाचा दाखला दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी जमा केलेला आहे तर त्यांना तीस तारखेपर्यंत हा दाखला जमा करायचा नाही. परंतु ज्यांचे मागील पेन्शन थकलेले आहे आणि ज्यांना जूनचा हप्ता सुद्धा मिळालेला नाही तर अशा सगळ्या लाभार्थ्यांनी मात्र हे दोन्ही दाखले लवकरात लवकर जमा करायचे आहे. शेवटची तारीख तीस आहे, अन्यथा आपल्याला जुलैचा लाभ मिळू शकणार नाही आणि मागील पैसे सुद्धा मिळू शकणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.